जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या स्थानिक गुन्हे प्रकटीकरण पथकानं चोरीच्या चार मोटरसायकली जप्त करून एक लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला.
जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाला माहिती मिळाली होती की एक इसम दहिटणे रोडलगत झाडाझुडपात चार मोटारसायकली विकण्याच्या उद्देशानं लपवून कुणाची तरी वाट पाहत थांबलेला आहे. पथकानं तिथं जाऊन त्या इसमाला ताब्यात घेऊन त्याची सखोल चौकशी केली. त्यानं त्याचं नाव नागेश भीमाशंकर पाटील, वय सदतीस, राहणार चनशेट्टी अपार्टमेंट समोर, घोंगडे वस्ती, सोलापूर असं असल्याचं सांगितलं. त्यानं चार मोटारसायकली झाडाझुडपात लपवल्याचं सांगितलं. त्यानुसार चार मोटारसायकली हस्तगत करून चार गुन्हे उघडकीस आणून एकूण एक लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Padsalkar, police head constable Khwajappa Arenavru, police head constable Sheetal Shivsharan, police constable Abhijit Pawar, police constable Dadasaheb Sarvade, police constable Datta More, police constable Basavaraj Swami, police constable Datta Kate, police constable Swapnil Kasgavade, police constable Mallinath Swami यांनी पार पाडली.
आमच्याकडे जोडभावी पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील एक आरोपी नागेश भीमाशंकर पाटील, राहणार घोंगडे वस्ती, याला आम्ही दहिटणे फाट्यावरून ताब्यात घेतलेल्या संशयावरून आणि तो पूर्वीचा रेकॉर्डवरील असल्यामुळे त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून चार मोटरसायकल गाड्या चोरल्या होत्या आणि त्याने त्या विक्रीकरता ठेवल्या होत्या. त्या गाड्या आम्ही जप्त केलेल्या आहेत आणि त्याच्याकडं आणखी काही वाहने मिळतात का याबाबत तपास चालू आहे.